सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात सुस्ते ह्या गावात 55 वर्षीय महिला जनावरांना चारा टाकण्याचं काम करत होती. सकाळी 9च्या दरम्यान ही घटना घडली. गोट्यातील चारा उचलताच पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विठाबाई सत्यवान चव्हाण वयवर्ष 55 राहणार सुस्ते तालुका पंढरपूर असे महिलेचे नाव असून बुधवारी 12 जून 2024 रोजी सकाळी 9च्या दरम्यान विठाबाई ह्या गोट्यातील जनावरांना चारा टाकण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान कामानिमित्त घरातील माणसं ही पुण्याला गेली असल्याने तेथे कोणी नव्हते. जनावरांना चारा टाकण्यासाठी गेल्या असता कडबा कट्टर ह्या विद्युत उपकरणाला स्पर्श होऊन त्यांना विजेचा जोरदार करंट बसला. या घटनेत त्या जागीच मरण पावल्या. दरम्यान तेथे कोणी नसल्याने तेथून जाणारे रणजित चव्हाण व सत्यवान पाखरे यांना ही घटना निदर्शनास आली. त्यांनी गावातील लोकांना याची माहिती दिली. कडबा कटरला पावसामुळे करंट आला होता. कडबा कटरला चिटकून विठाबाई सत्यवान चव्हाण यांचा मृत्यू झाल्याची नोंद पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात बिटू चव्हाण यांनी दिली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.